तो कैसे हो आप? राम राम भाई सारे. अरे इजा कुलंड आहे ना ती. हा, मला वाटलं ऑइल टाकायला लागलायस का काय वर.
काय?
खांगा खांगा, 2 लिटर पाणी टाक, काय विषय नाही. 1 लिटर कुलंटला 5 लिटर पाणी खपतं, माहिती आहे का? थांब जरा. हे बाजल.
हे नाही, पाणी उतरते.
अरे हे बघ ना.
अरे होय की, पाणी उतरते गाडीच्या.
एवढं मग असू दे, भरू नकोस.
अरे पाणी उतरते एक, मग जाऊ दे, थांब.
रियाज भाई, गाडी चालू करा. मार शटर इथनच. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सदरचा व्हिडिओ हा मनोरंजनाचा भाग म्हणून समजावा. महाबळेश्वरमध्ये थांबलो असता संध्याकाळच्या वेळेस दत्त जयंतीचं जेवण आणि इतर मार्केट आम्ही फिरलो, त्याचा हा व्हिडिओ आहे. ए चला जेवून येऊया. तसं आमचा आजचाही बेत फसला, म्हणजे जेवण करायचं नियोजनात होतो, पण महाप्रसाद हायच म्हणलं, त्यात आणि चुलीवरचा महाप्रसाद म्हणजे त्याला आवरच काहीतरी चव असते, त्यामुळे जेवण करायचं प्लॅनिंग फिसकटलं. आयला इजा ही कधी जाय जरा घाटात ना. जाऊ दे जाऊ दे, जागा आहे भरपूर. येऊ दे येऊ दे येऊ दे. ए हाय की जागा अजून, जाऊ दे की माग, हाय की जागा. हा बसत्या बसत्या, बास झालं, बास. हे राहू दे. चला की इकडनं वाट आहे.
महाबळेश्वरमधील टॅक्सी युनियन आणि व्यावसायिक यांच्याकडून महाप्रसादाचं मोठंच्या मोठं नियोजन होतं. तशी मागल्या ब्लॉगमध्ये आकडेवारी सांगितलेली आणि आता डोळ्यानं सुद्धा बघतोय. दुपारी 3च्या पुढे बघा महाप्रसाद चालू झालेला आणि अशा भल्या मोठ्या पंक्ती. इतर ठिकाणी जेवणं आणि पंक्ती जेवणं त्याची मजाच काहीतरी वेगळी असते. नाकोडा कंपनीची आणि एक बस आलेली पिकअपला, त्यांच्यासोबतच मग आलो जेवण करायला. दत्त जयंतीनिमित्त आम्हाला इथल्या महाप्रसादाचा लाभ लाभला. महाप्रसादाचा योगायोग होता म्हणून आम्हाला जमलं नाही, जेवण करणं भागच होतं.
जेवणाचा कार्यक्रम माझ्या हात नाही.
करा करा. पंक्तीचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं गरीब श्रीमंत सगळेच बघा एका रांगेत बसलेले असतात आणि असले सण वगैरे असले तर अशा पंक्तीत बसून जेवताना जी काही मजा येते का नाही त्याचं म्हणजे ती शब्दात सांगता येत नसते. महाप्रसाद म्हणलं की फिक्स मेनू, शिरा, भात, भाजी आणि आमटी. असं जेवण जर का दुपारच्या वेळेस असलं तर 100% झोप येते.
कसं आहे मग जेवण? हा, जेवण कसं आहे?
दत्त मंदिर, ST stand आणि हे मार्केट एकामेकाला लागूनच हे 3 स्पॉट आहे. ती इथलं मार्केट मात्र बघण्यासारखं आहे.
तर मंडळी जेवण वगैरे झालं. आज काय जेवण बनवलं नाही, कारण की आता दत्त जयंती होती. दुपारी माझा होता उपवास आणि दुपारी हे भाऊबंद आपली जेवण आलेली ती रियाज आणि विजय. आणि काय आहे, उगाच म्हणलं प्रसाद आहे आणि उगाच कशाला वेस्ट आहे, म्हणजे कशाला जेवण करायचं. आपलं घरघरीत जेवलो. त्यात आणि दुसरी गाडी आल्या, त्याला दुसरी गाडी आणि पिकअपला आल्या. तर आता परतीचाच प्रवास आहे आणि सध्या आम्ही आलेलो आहे ते मार्केटमध्ये. बघतो तर आता काय काय नवीन बघायला मिळतंय. माझ्यासोबत तुम्ही बघा. हो चला.
तुला काय घ्यायचं आहे काय? महाबळेश्वर हे नाव कसं पडलं ज्यांना माहीत असेल त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं हे महाबळेश्वर, इथल्या माणसांचं आयुर्मान किती एक नंबर असेल बघा, कारण की सगळं निसर्ग निर्मितच हो.
मंडळी नवीन काहीतरी विषय आहे बघा, म्हणजे जाईल तिथं काहीतरी बघायला मिळतंय. त्यातलं ही एक सगळं लाकडी कोरीव काम आहे. म्हणजे इतर ठिकाणी सुद्धा मिळतच, पण इथं जरा युनिक वाटायला लागले. दादा ही लाकडा चप्पल आहे ते. होय की राव, लाकडाच आहे.
हे लय वाईट आहे.
कितीला आहे?
450.
ते ह्याच्यासाठी आहे, साखर कमी मागं होय बस. हा हा, ब्लड सर्क्युलेशन साठी आहे. घड्याळ जुने आहेत.
हा दाखव. हे ज्या हे तिकडे काय इकडे चड्डे आहेत आपल्या कसलं होय की राव.
चला तिकडे मार्केट आहे मोठं.
हे रियाज भाई काय घ्यायचं आहे का?
एक मनोरंजनाचा भाग समजावा, नाही काही माणसं ह्यावर सुद्धा रिॲक्ट होतील. एक बनवायचा म्हणून मी एक व्हिडिओ बनवला आहे.
काय होय के के गेम झोन, हे गेम खेळणार आहे का? या बरं बघू कसं खेळतंय.
साध्या सिंपल भाषेत सांगायचं झालं तर आम्ही आलोय सध्या गेम झोनमध्ये. विविध प्रकारच्या गेम आहेत इथं. आता कुठल्या गेमला काय म्हणते ती ही काय मला माहीत नाही. जर का तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच सांगा बरं. अशा विविध प्रकारच्या गेम आहेत. ही समोर दिसते ती म्हणजे तुमची ताकद दाखवायची असेल तर ही गेम तुम्ही खेळू शकता आणि दाखवायची असेल तर इथं ताकद दाखवायची, नको तिथं कशाला दाखवायची. आणि ही ज्यात 2-3 फोडं दिसते त्या त्या एक नवीन प्रकारच्या आहेत त्या बघा गेम. ही सगळं आत्ता गेमिंग झोन वगैरे झालंय. नाही आमचं बालपण तर लय भारी गेलं. कधी जत्रा यायची कधी आणि आम्ही त्या गाड्या फिरवायच्या, म्हणजे तिथे काही दिवसच काहीतरी वेगळं होतं. आणि एक आत्ताचा दिवस शेवटी चालायचं, जमान्यासंग तर जगलंच पाहिजे. बरं ह्या गेम्स आम्ही पूर्वी खेळत असतो तर नक्कीच तुम्हाला सगळ्या गेम्सची नावं सांगितली असती. शूट करत असताना सातारचे दोन भाऊबंद आपले गाठ पडले. सेल्फी काढत असताना मी पण त्यांच्या फोटोमध्ये आलो, त्यामुळं आमची त्यांची ओळख झाली. गप्पा गोष्टी झाल्या आणि पुन्हा एकदा आत शिरलो तर इथं बघा ही एक नवीन गेम आल्या. जसं आपण कॅरम गेम खेळतो तशीच ही एक आहे. आता वर जे दिसतंय ते पॉईंट्स तुम्हाला कॅल्क्युलेट होते ते बघा. आता ते कशी खेळतात ते काय आम्हाला माहितीच नाही, कारण की आमचं बालपण असं गेलंच नाही हो. मात्र व्हिडिओच्या माध्यमातून का असं पण सगळं बघायला मिळालं.
चला
तर आले बघा यायचं
काय काय आलंय बघा, काय काय आलंय बघा. इजा भावा तुझ्यासाठी काय काय आलंय बघा. हे लका लय मोठं मार्केट आहे.
पूर्ण कडेपर्यंत 1 किलोमीटर आहे.
काय बोलतो?
1-1.5 किलोमीटर
मुंबई मिठाई.
खास करून इथलं फेमस म्हणजे फळांच्या पासून अनेक प्रकारचे प्रोडक्ट बनवले जातात, जसे की फ्रूट जॅम आणि ज्यूस.
काय आलं रे? कोण होत? कोण होत?
अरे लय महाग आहे ते.
अरे, स्ट्रॉबेरी बहुत महंगी भैया इधर. कैशी स्ट्रॉबेरी बोल.
अजून एक महिना 2 महिने जाऊ दे म्हणा, स्वस्त मिळते. चला, पार्टीच टायमिंग झालं हुसके. Back to pavilion. कशाला सगळे आहे तिथं,
पाहुणं म्हणजे
एका छताखाली सर्व खेळाडू.
थंडीचा फायदा लय जोरात आहे इकडे.
हो, एकट्याने येऊन काहीच फायदा नाही.
फायदा नाही, जोडीदार पाहिजे.
पाहिजे.
जोडीदार पाहिजे सोबत.
नाही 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 नाही, लगीन पाहिजे, जोडीदार म्हणू नका.
तुमचं चालतंय हो, आमचं नाही. लग्नासाठी बेस्ट ऑप्शन महाबळेश्वर.
महाबळेश्वर
महाबळेश्वर, थंड हवेचे ठिकाण.
Honeymoon spot.
मोठी घे म्हणलं रे.
रेंज तुटली. Double,
फिर से फिर से छोटो जरा.
once more, once again. Wow, हिजा अरे फोड नकोस.
गया गया गया.
अरे काय आहे रे, लाल का आहे काय? मामा, हे कुठलं कोय नु?
रहने रहने दो, रहने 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 दो, चलेगा उधर. एक मिनट, एक मिनट. इस पे 100 लगाए तो 200 मिलेगा, तो 300, 200. 1 + 1, 1 + 2, 1 + 1. कम हुआ तो गया पैसा. इधर कम होएगा तो गया, ज्यादा होएगा मिलेगा. कितना दो टोकन? 50 है. दो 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 दो.
हे कितने को कुपन?
200 का दो, 100 का दो, 100 का दो. 100 का.
बघू तरी जॅकपॉट लागतोय का?
लागला तर लागला.
हो.
गुड टोकन रोल किया. रोल किया.
ओव्हर. वाव, काय सिस्टम होय ना?
ते देते देते नंतर घेते. अंक आलं पाहिजे रे. येत आहे का?
होय का?
येत आहे.
3 आणि 3 6. डाव गोंडा
लावा लावा 7.
लावा कुठलं तरी, काय तवा दे आहे.
हे लावतोय तो बरोबर.
हा, परत आणि तीच लावा, इथेच येतंय बघा.
काय असतील ते.
त्याचे किती रुपये मिळाले आता? कसं आहे?
50 एक, 50 एक आहे ना, 250 रुपये. 100ला 250. हिजा खेळणार आहेस काय तू?
नाही बाबा, पैसे नाही.
हा.
Thank you.
चला, welcome. अरे, पब्लिक नाही. कसं आहे, कुठं माघार घ्यायचं आणि कुठं पुढे जायचं ही बायकोच सांगू शकते. त्या गेम मध्ये आपल्याला काय आलं? नाही नाही, मी लगीन करणारच आहे. तुम्ही नाही केलं तर मी करणारच आहे.
आम्हाला सोडून येणार तू?
हा?
आम्हाला सोडून येणार.
मग तर काय, तुम्हाला कशाला घेऊन येऊ? ए, हिजा बसणार आहेस काय मग? वाव. गेर टाकायला आला है. टाक टाक, एकदम सातवा टाक. हो हो. अरे, ती सगळं पोरग्याचाच एंडिंग आहे.
नाही नाही, याच्याकडे.
कुठं आहे? हा, या वर्षी लगीन करायचं आणि पुढल्या वर्षी घेऊन यायची बायकोला इकडेच नॉन स्टॉप भिंगरी.
टिंबा टिंबा डॉट डॉट डॉट.
हो.
XYZ.
हानकी बडवे धुरावडी.com. आम्ही एवढं मार्केट फिरवून परत आलो चहा प्यायला. तर सर, तात्या, तुम्ही चहा प्यानार?
चहा, तात्या, चहा घ्या ना.
तात्या, चहा. अहो सोडा, तात्या सोडा. अहो तात्या, सोडा.
तात्या, चहा घ्या.
तर मंडळी, मनापासून आभारी आहे इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि थांबतो इथेच. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.
अयो रामण्णा, रामण्णा, काय फोन चालू आहे काय? हे आमचे रामण्णा कंपनीचे. नमस्कार.
नमस्कार.
जेवण झालं?
झाला.
झालं झालं.